तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे स्टेशन ट्रिप. शहरापासून दूर एका निर्जन स्टेशनवर मित्रांचा एक गट शनिवार रविवारची मजा करण्यासाठी पोहोचला होता. स्टेशनचे नाव आबासगड. हे स्टेशन आता वापरत नव्हते, पण तिथल्या शांततेमुळे आणि जुन्या वाऱ्याचा सुगंध घेण्यासाठी अनेक जण येथे यायचे. अमोल, निखिल, सीमा, पूजा आणि करण या पाच मित्रांनी या स्टेशनची खास योजना आखली होती. रात्रीची ट्रेन पकडून ते तिथे पोहोचले, पण स्थानक अगदीच सुनसान वाटत होते. गडद रात्रीच्या पार्श्वभूमीवर स्टेशनच्या लांबवर पसरलेले प्लॅटफॉर्म आणि ओस पडलेले वेटिंग रूम सगळं वातावरण एक वेगळं गूढ तयार करत होतं. त्यांना स्टेशनवर उतरल्यावर जाणवलं की प्लॅटफॉर्मवर एकही माणूस नाही. फक्त एक वयोवृद्ध माणूस फाटलेल्या कपड्यात एका कोपऱ्यात बसलेला होता. तो अधूनमधून हसत होता आणि काहीतरी पुटपुटत होता. निखिलने त्याला विचारले, काका, येथे इतकं सुनसान का आहे? त्यावर तो म्हातारा शांतपणे म्हणाला, ही ट्रिप शेवटची ठरेल, परत जायचा विचार करा. हे ऐकून सगळे गोंधळले, पण या वाक्याला महत्त्व न देता ते स्टेशनच्या जवळ असलेल्या जुन्या हॉटेलमध्ये पोहोचले. तिथे त्यांनी एक खोल घेतली आणि मजेत गप्पा मारू लागले. मात्र अर्ध्या रात्री सीमाच्या कानावर कुणीतरी कुजबजल्याचा आवाज आला. उठून पाहिलं तर हॉटेलच्या खिडकीतून स्टेशन दिसत होतं आणि तिथे त्या म्हाताऱ्याची सावली उभी होती.
दुसऱ्या दिवशी सगळे स्टेशनचे निरीक्षण करायला निघाले. प्लॅटफॉर्मवर फिरताना करणला एका जुन्या बोगीचा दरवाजा उघडा दिसला. त्या गटाने ठरवलं की आत जाऊन पाहावं. बोगीत एक विचित्र थंड हवा होती. आतमध्ये धुळीनं भरलेली जागा आणि जुन्या फाटलेल्या फर्निचरमुळे वातावरण जडजड वाटत होतं. अचानक त्या बोगीचा दरवाजा आपोआप बंद झाला आणि एक भयानक हसण्याचा आवाज घुमू लागला. हा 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 हा. बोगीचा दरवाजा अचानक बंद होताच सगळ्यांना जोरदार धक्का बसला. बोगीच्या आतील अंधारात फक्त त्यांचा घाबरलेला श्वास ऐकू येत होता. निखिलने खिशातील टॉर्च लावली, पण टॉर्चचा प्रकाश अंधार फोडू शकत नव्हता. एका कोपऱ्यातून हळूहळू काहीतरी हलताना दिसलं. अमोलने भीतीनं विचारलं, क क कोण आहे तिथे? त्याला उत्तर मिळालं नाही, पण त्या हालचालीचं स्वरूप स्पष्ट होत गेलं. तो एक अस्पष्ट आकार होता, जणू एखाद्या माणसाची सावली, पण ती जमिनीवर नव्हती, तर बोगीच्या भिंतीवरून चालत होती. त्या सावलीने अचानक त्यांच्या भोवती फिरायला सुरुवात केली. सावलीसोबत एक कुजबुजणारा आवाज ऐकू येऊ लागला. तुम्ही इथे येऊ नका, हे ठिकाण आमचं आहे, तुमचं नाही. पूजा भीतीने करणला घट्ट धरून म्हणाली, आपण बाहेर पडूया, मला इथे राहायचं नाही. पण त्याचवेळी दरवाजा जोरजोरात वाजू लागला. जणू कोणी बाहेरून त्याला उघडण्याचा प्रयत्न करत होतं. मात्र त्यांना आतून तो दरवाजा उघडता येत नव्हता. ते आत अडकले असताना सीमा अचानक ओरडली, हे बघा. तिच्या हातात एक फाटलेला कागद होता. त्या कागदावर एक जुना फोटो होता, ज्यामध्ये बोगीतील प्रवाशांना दाखवलं होतं. ते प्रवासी मृत अवस्थेत दिसत होते आणि त्या म्हाताऱ्याचा चेहरा अगदी स्पष्टपणे त्या फोटोमध्ये होता. अमोल ओरडला, हा तोच म्हातारा आहे ज्याला आपण काल भेटलो होतो. पण हा फोटो किती जुना दिसतोय. फोटोच्या मागे काही शब्द लिहिले होते. हे प्रवासी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या रेल्वे अपघातात मरण पावले. त्यांचा आत्मा अजूनही बोगीत अडकलेला आहे.
त्यांचं लक्ष त्या कागदावर होतं आणि अचानक बोगी प्रचंड हलायला लागली, जणू ती एखाद्या वेगाने चालायला लागली होती. प्लॅटफॉर्मवरून बाहेर पाहायला जाताच त्यांना दिसलं की बोगी रेल्वे रुळावरून भरधाव वेगाने धावत होती. पण त्या ट्रेनमध्ये फक्त ते पाच जण होते. ते जिथे गेले तिथे काळोख पसरलेला होता आणि सावलीने त्यांना वेढून टाकलं होतं. सगळ्यांनी एकत्र जोरात ओरडून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. त्या क्षणी त्यांनी ऐकले त्या म्हाताराचा आवाज, तुमचं इथून सुटणं आवश्यक आहे, आता तुम्ही आमच्या जगाचा भाग आहात. बोगी प्रचंड वेगाने धावत होती आणि सगळ्यांच्या मनात एकच विचार होता, आम्ही या ठिकाणाहून सुटू शकतो का? अमोलने जोरजोरात दरवाजा उघडायचा प्रयत्न केला, पण दरवाजा काही केल्या हलत नव्हता. त्या गडबडीत सीमा खिडकीजवळ गेली आणि बाहेर पाहून घाबरून ओरडली, हे बघा, रेल्वे रुळावरून आपण कुठेतरी खाली जातोय. खिडकीतून दिसणाऱ्या दृश्याने सगळ्यांचे काळीज थरारले. रेल्वे जणू एखाद्या खोल दरीत उतरत होती. तिथे शेवटी काही नव्हतं, फक्त काळाकुट्ट अंधार. त्या क्षणी बोगीच्या कोपऱ्यातून गडद धुरासारखी आकृती तयार झाली. ती आकृती म्हाताऱ्याच्या स्वरूपात बदलली आणि त्यांनी भीषण आवाजात म्हटलं, तुम्ही वेळेस परत गेले असते तर वाचले असते, पण आता उशीर झाला आहे. त्यांचं हसू ट्रेनच्या आवाजात मिसळलं आणि त्याने एका हाताने खिडकीकडे इशारा केला. करणने घाबरून विचारलं, तू आम्हाला मारणार आहेस का? त्यावर तो म्हातारा म्हणाला, मरण नाही, पण तुम्हाला इथेच राहावं लागेल. हे स्टेशन आता तुमचंही घर आहे. तेवढ्यात ट्रेन दरीतून खाली झेपावली आणि एका क्षणात सगळीकडे काळोख पसरला. अमोलने टॉर्च चालवायचा प्रयत्न केला, पण काहीच दिसत नव्हतं. अचानक एका क्षणात सगळे शांत झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी आबासगड स्टेशनवर काही स्थानिक लोक आले. प्लॅटफॉर्मवर त्यांना पाच बॅगा आढळल्या, पण त्या पाचही जणांचा मागमूस नव्हता. जुन्या बोगीत मात्र एका कोपऱ्यात एक नवा फोटो लावलेला होता. त्या फोटोमध्ये अमोल, निखिल, पूजा, सीमा आणि करण पाचही जण हसत उभे होते. कथेचा गूढ शेवट. मित्रांचं काय झालं? ते अजूनही त्या बोगीत आहेत का, की ते या स्टेशनच्या इतिहासाचा भाग बनले? आबसगड स्टेशनचं रहस्य अजूनही आहे.